नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण खोया कॅशू पुलाव बनवतोय. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला इथे बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. याला दोन वेळेस आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि परत यामध्ये भरपूर पाणी टाकून साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. हे भिजते तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे पाणी आपण तांदूळ शिजवण्यासाठी म्हणजे भात बनवण्यासाठी यूज करणार आहोत. गॅस फुल करायचा आहे आणि पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपण पुलावमध्ये कांद्याची पात वापरणार आहोत. कांद्याची पात आणि ते पातीचे जे काही कांदे आहेत ते सुद्धा आपल्याला इथे यूज करायचे आहेत. तर सगळ्यात आधी पात इथे मी मीडियम साईजमध्ये कट करून घेते. तोपर्यंत पाण्याला देखील उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये दोन तेजपत्ता आपल्याला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि जे भिजवून घेतले होते आपण बासमती तांदूळ ते आता यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे. तांदूळ जे आहे तांदळातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते काढून टाकायचं आणि भात इथे आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. फक्त दहा ते दहा मिनिटातच भात जो आहे तो शिजवून तयार होतो, बघू शकता. या पद्धतीने आपल्याला अर्धवट याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पातेलं घेतले आणि त्यावरती चाळणी ठेवून घेतलेली आहे. हा जो शिजवलेला भात आहे तो आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि काढल्यानंतर यावरती आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भात शिजण्याची जी काही प्रोसिजर आहे ती बंद होईल. आता इथे आपण एक ग्रेव्ही बनवते, त्यासाठी इथे मी काही काजू घेतलेले आहेत. एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आणि जे पातीचे कांदे आपण कट करून पातीचे कांदे आपण कट करून साईडला ठेवले होते ते कांदे यामध्ये टाकायचे आणि याची ग्रेव्ही बनवायची आहे. आता इथे मी दोन ते तीन चमचे मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तेल देखील, बटर तुम्हाला जे हवं असेल ते यूज करू शकता. आता यामध्ये आपण काजू टाकून घेणार आहोत आणि आपल्याला हलकंसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. काजू एकदम हलकेसे गोल्डन ब्राऊन झाले की यामध्ये आता आपल्याला बदाम टाकून घ्यायचे आहेत. बदाम देखील आपल्याला बारीक कट करून यूज करायचे आहेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये यूज करू शकता. आता यामध्ये आपण मनुका देखील टाकून घेणार आहोत. याचं प्रमाण, ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. याला हलकासा कलर आला की हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. जवळपास तीन ते चार हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता. आपण यामध्ये तिखटाचा वापर करणार नाही आहोत. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आपले जे कांदे आहेत नॉर्मल, त्याला मी साधारण तीन मोठ्या साईजचे कांदे उभे काप करून कट करून घेतलेले आहेत, ते टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कांदे हलकेसे परतले गेले की जी कांद्याची पात घेतली होती आपण ती सुद्धा टाकायची आहे. याचं प्रमाण देखील तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आता आपण याला कांदा जो आहे तो व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. पूर्णपणे आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे.
आता एक दोन मिनिटांनंतर आपल्याला जी पेस्ट आपण बनवून ठेवली होती पातीच्या कांद्याची कांद्याची आणि काजूची, ती पेस्ट आता यामध्ये टाकायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमवरती आपण याला दोन ते तीन मिनिटं अजून परतवून घेणार आहोत. पेस्टमधला जो काही कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर, पेस्ट व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला भात आपल्याला ऑलमोस्ट शिजलेला आहे, अर्धवट आपण शिजवलेला आहे. साधारण दोन ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त अंदाजानुसार करू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आणि जे काही आपले तांदूळ आहे म्हणजे जो काही आपण भात शिजवून ठेवला होता तो आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. याला टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपण याला मिक्स करणार आहोत. खूप जास्त प्रेशर देऊन जर तुम्ही याला मिक्स केलं तर तांदूळ आपला तुटला जातो आणि जो काही आपला पुलाव आहे तो व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने तुम्हाला याला मिक्स करायचं आहे. गाईज बघू शकता दिसतानाच अगदी अप्रतिम दिसतोय, टेस्टसुद्धा खूप भारी लागते. तर मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांसाठी स्लो फ्लेमवरती आपण याला असं शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत पाण्याचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. आणि गाईज तुम्ही बघू शकता एकदम मस्त चटपटीत असा आपला पुलाव इथे बनवून तयार झालेला आहे. दिसायला जितका अप्रतिम दिसतोय तितकीच याची टेस्टसुद्धा खूप भारी लागते.